नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा व्हिडिओ रिक्वेस्टेड आहे, म्हणजे मला कमेंट करून सांगितलं होतं की लहान बाळांसाठी ससा टोपी दाखवा. त्यासाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये ससा टोपी कशी शिवायची बघा. आता इथे मी एक कपडा घेतला आहे, हा सतरा बाय उंचीला आणि सात बाय रुंदीला आहे. सतरा बाय सातचा हा असा एक कपडा घेतलेला आहे मी. आणि हे तुम्ही एक ते पाच महिन्याच्या बाळापर्यंत मेजरमेंट घेऊ शकता अशा प्रकारचं. आणि त्यानंतर हे असे छोटेसुद्धा भाग मी कट करून घेतलेले आहे, बघू शकता. दोन तीन बाय तीनचे असे दोन भाग लागतात. आता इथं मी हे असे दोन एकाच प्रकारचे घेतले आहेत आणि दुसरा आहे त्याला मी अस्तरसुद्धा घेतलेला आहे सात बाय सतरा साईजचा. आता इथं मी प्लेन पांढरा कलरचा कपडा घेतलेला आहे टोपी शिवायला. तुम्ही कोणत्याही ब्लाउज पीसचा सुद्धा वापर करू शकता किंवा डिझाईनचा सुद्धा कपडा घेऊ शकता. आता इथं जो सात बाय सतराचा कपडा घेतला होता त्याला अस्तर सुद्धा ठेवून घेतला आणि पूर्ण चारी साईडने शिलाई मारून घ्यायची, कारण हा भाग परतून घ्यायचा. चारी साईडला शिलाई मारल्यानंतर थोडासा भाग सोडायचा एका साईडला आणि त्यामधून पूर्ण भाग परतून घ्यायचा बघा. आता याच प्रकारे अजून एक छोटा भाग घेतला होता तो सुद्धा याच प्रकारे शिवून घ्यायचा. थोडासा भाग ठेवायचा आणि परतून घ्यायचा आणि एक्स्ट्रा कपडा आहे अस्तरचा तो कट करून घ्यायचा. आता इथे मी एक्स्ट्रा जो कपडा होता अस्तरसाठी मी एक्स्ट्रा घेतलेला तो कट करून घेतला आहे. आणि या भागामधून बघा अशा प्रकारे पूर्ण भाग परतून घ्यायचा, तो छान कोपरे वगैरे परतून घ्यायचे, अशामुळे आतमध्ये पूर्णपणे सिलाई जाते त्याची. आता इथं बघू शकता तुम्ही पूर्ण परतून घेतलेला आहे आणि थोडासा जो आपण परतण्यासाठी जागा ठेवला होता तो सुद्धा याच्यावरती असा आतमध्ये फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. अशा प्रकारे चार ते पाच महिन्यापर्यंत तुम्ही लहान बाळासाठी ही टोपी वापरू शकता बघा. आणि अगदी सोपी आहे, सहज तुम्ही पहिल्यांदा जरी बघितला तरी शिवू शकता. आता इथे दोन्ही साईडला सुद्धा म्हणजे दोन्ही भागांना मी जेवढा थोडासा जागा सोडला होता परतण्यासाठी तो अशा प्रकारे शिवून घेतला. आता हे दोन्ही भाग परतल्यानंतर काय करायचं बघा, त्याच्यावरती पूर्ण भागावरती मी अजून एकदा टॉप शिलाई मारून घेतली. छान फिनिशिंग येते त्यासाठी. आता इथे टॉप शिलाई मारून घेतल्यानंतर हा असा भाग जोडून घ्यायचा कसा बघा दोन्ही साईडला जो आपण छोटासा स्क्वेअर तयार केलेला आहे तो अशा प्रकारे जोडून घ्यायचा. त्याच्यावरती अगोदर एका साईडने शिलाई मारून घ्यायची आणि नंतर दुसऱ्या भागाला सुद्धा त्याच प्रकारे शिलाई मारायची. तिथे मी शिवून घेतलेला आहे, बघू शकता. म्हणजे दोन्ही भागाची शिलाई आतला बाजूला आली पाहिजे बघा, अशा प्रकारे शिवून घ्यायचं आणि दोन्ही साईडला सेम कपडा झाला पाहिजे. जो आपण जोडलेला भाग आहे तो सेंटरमध्येच आला पाहिजे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मेजरमेंटसुद्धा घेऊन बघू शकता इथं. आता इथं मी माझ्याकडे दोन्ही साईडला साडेतीन इंचाचा सेम भाग आलेला आहे, एकदा चेक करून घ्यायचं आणि नंतर याच्यावरती शिलाई मारून घ्यायची, डबल शिलाई मारून घ्यायची बघा. आता इथं मी शिलाई मारून घेतली आहे. आता काय करायचं बघा, पाठीमागच्या साईडला चार प्लेट्स घालून घ्यायच्या अशा, म्हणजे मानेकडच्या साईडला वरच्या साईडला थोडासा भाग जास्त लूज होऊ नये म्हणून चार प्लेट घालून घ्यायच्या. म्हणजे बाळाचं कसं डोकं आहे त्याच्यावरती तुम्हाला अवलंबून तुम्ही चारपेक्षा जास्त सुद्धा प्लेट्स घालू शकता. आता इथं प्लेट्स घालून झालेल्या आहेत. आता मी यासाठी दोन नॉट सुद्धा तयार करून घेतलेले आहेत. आता या कोपऱ्यांना नॉट जोडून घ्यायच्या, दोन्ही साईडला दोन. अगदी सोप्या पद्धतीने मी सांगितलं आहे आणि शिवायला सुद्धा अगदी सोपी अशी ससा टोपी आहे, बघू शकता तुम्ही. आता ससा पांढऱ्या कलरचा असतो त्यामुळे मी पांढऱ्या कलरचा शिवला आहे टोपी. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कुठल्याही कलरची अशी टोपी शिवू शकता. आता इथं बघू शकता अशा प्रकारे दोन्ही साईडला नॉट जोडून घ्यायची आणि तुम्हाला वाटत असेल तर त्या नॉटला तुम्ही गोंडे वगैरे सुद्धा लावू शकता. आता इथं मी फक्त एकाच सात बाय सतराच्या कपड्यामधून अशी ससा टोपी दाखवली आहे मैत्रिणींनो.
आता तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि बघू शकता तुम्ही अशा प्रकारे ससा टोपी तयार झाली आहे. आणि आता ही टोपी परतून घ्यायची. तुमच्या घरी जर लहान बाळ असेल तर नक्की ट्राय करा. आता इथं मी कशा प्रकारे ही ससा टोपी दिसू शकते ते मी इथं तांब्याला घालून दाखवते, कारण माझ्याकडे जवळ तर एवढं लहान बाळ नाही आहे, त्यामुळे मी तांब्याला घालून दाखवते. बघा कशा प्रकारे दिसू शकतं ते, यासाठी फक्त. आता इथं मी बघू शकता घालून दाखवलं आहे तांब्याला कशा प्रकारे दिसू शकतं ते, म्हणजे जसे कान सशाचे असतात तशा प्रकारे ते कान दिसून येतात, म्हणून याला ससा टोपी म्हणतात. जर तुमच्या घरी लहान बाळ असेल तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. मग छोट्याशा कपड्यामधून तुम्ही अशा प्रकारे लहान बाळांसाठी ससा टोपी शिवू शकता. बघा रिक्वेस्टेड व्हिडिओ होता त्यामुळं मी ससा टोपी दाखवली आहे. आणि इथं तांब्या खूप राऊंड शेपमध्ये होता, त्यासाठी थोडंसं हे अशा प्रकारे दिसून येत आहे. आता इथं पाठीमागच्या साईडला प्लेट्स घालून घेतलेल्या सुद्धा बघू शकता तुम्ही. तुमच्या बाळाचं कशा प्रकारे डोकं आहे, लहान किंवा मोठं, त्या प्रकारे प्लेट्स तुम्ही जास्त कमी घालून घेऊ शकता. माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.